नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे आपल्या स्वामी शक्ती या चॅनलवरती. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला धनप्राप्तीसाठी, पैशांच्या समस्या दूर होण्यासाठी, चहूबाजूने आपल्या घरात पैसा येण्यासाठी अत्यंत महत्त्वाचे असे काही उपाय सांगणार आहे. बघा, प्रत्येकाला वाटतं की माझ्या घरात पैसा यावा आणि माझ्या घरातील प्रत्येक व्यक्तीचा खिसा पैशांनी भरून राहावा, पण बऱ्याच वेळा असं होत नाही. पैसा येतच नाही आणि आलेला पैसा कधी टिकतच नाही. पैसा येण्याची वाट एक असते, पण पैसा जाण्याच्या वाटा मात्र अनेक असतात. बघा, तुम्ही असाल किंवा मी असेल, बऱ्याच वेळा आपल्या आयुष्यात अशी परिस्थिती येते की जेव्हा महत्त्वाची एखादी पैशांची गरज असते, एखादी मोठी समस्या समोर येते, तेव्हा पैसा नसतो. मग लोकांकडनं पैसे माग, नातेवाईकांना फोन कर, बऱ्याच वेळा अशा गोष्टी कराव्या लागतात. कधी कर्ज घेतो, म्हणजे खूप आर्थिक तंगी येते. बघा, ही समस्या तुम्हाला दूर करायची असेल, कर्जातून मुक्ती हवी असेल, पैशाच्या अडचणी दूर करायच्या असतील, चहूबाजूने घरात पैसा यावा असं तुम्हाला वाटत असेल, तर जे उपाय मी तुम्हाला आता सांगणार आहे ते अवश्य करा. कारण जेव्हा माझ्यावरती वेळ आली होती, जेव्हा माझ्या आयुष्यात अशी सिच्युएशन होती, तेव्हा मी तुम्हाला सांगते, मी याच सेवा करायला सुरुवात केली आणि जिथून मी या सेवा करायला सुरुवात केली मला खूप प्रचिती आली, घरात बरकत आली, पैसा यायला लागला आणि महत्त्वाचं म्हणजे आलेला जो पैसा आहे ना तो बऱ्याच वेळा माझ्याकडे टिकून राहायला लागला. बघा, जे उपाय मी केलेला आहे तेच उपाय मी तुम्हाला आता सांगणार आहे. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये दिवा हा अत्यंत शुभ मानला जातो. बघा, प्रत्येक काम हे दिव्याच्याच साक्षीने केलं जातं, अग्नीच्या साक्षीने केलं जातं. असं म्हटलं जातं की अग्नीच्या साक्षीने केलेलं प्रत्येक काम हे पूर्णत्वास जातं, सिद्धीस जातं. नुसतीच एखादी गोष्ट करतोय, करायची म्हणून करतोय, त्याला अर्थ नाही. त्या गोष्टीचं फळ मिळणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही एखादं पारायण करताय किंवा एखादी नवीन सेवा करताय, ती सेवा करतोय, पारायण करतोय, आपण असंच करतो का? त्याच्या मागे काहीतरी हेतू असतो, एखादी इच्छा असते. मग प्रत्येकाला वाटतं ती इच्छा पूर्ण व्हावी, मी जे पारायण केलं त्याचं फळ मिळावं. मग ते फळ मिळावं असं आपल्याला वाटत असतं, ते आपण मनापासून करतो, खूप गोष्टी आपण डोक्यात ठेवतो, नियम पाळतो. अगदी तसंच आहे. जेव्हा जेव्हा आपण महत्त्वाच्या सेवा करतो तेव्हा आपण अग्नीच्या साक्षीने, दिव्याच्या साक्षीने करतो आणि अग्नीच्या साक्षीने केलेली प्रत्येक सेवा ही आपल्याला त्याचं पूर्ण फळ देते. बघा, जेव्हा ऋषीमुनींनी शोध लावला होता की देवापर्यंत काय पोहोचलं जातं, तेव्हा त्यातून एकच निष्पन्न झालं होतं की देवापर्यंत आपण जो दिवा लावतो त्या दिव्यात जे तूप घालतो, तेल घालतो, हेच देवापर्यंत पोहोचलं जातं. आणि मग तिथून प्रथा आहे की प्रत्येक शुभ कार्यात, प्रत्येक गोष्टीत दिवा लावायची. आता सगळ्यात पहिली गोष्ट तुम्हाला सांगते, ज्यांच्या घरात खूप दारिद्र्य आहे, गरिबी कमी होत नाहीये, सतत पैशांची तंगी येत आहे, त्यांनी काय करा, संध्याकाळी 6 नंतर म्हणजे जेव्हा सूर्यास्त होतो, असं म्हटलं जातं की सूर्यास्तानंतर तुम्ही जर तिळीच्या तेलाचा दिवा देवघराच्या समोर लावलात आणि जर सूर्योदयापर्यंत हा दिवा जर देवघरात तेवत म्हणजे पेटता ठेवलात तर तुमच्या घरामध्ये त्या कालावधीमध्ये माता लक्ष्मी आगमन करते.
जर या कालात माता लक्ष्मीने तुमच्या घरात आगमन केलं तर ती तुमच्या घरात स्थिरावते. कमीत कमी 1.25 महिना रोज संध्याकाळी एक 5-6 वाजले म्हणजे सूर्योदय व्हायला सुरुवात झाली की दिवा लावायचा, सॉरी सूर्यास्त व्हायला सुरुवात झाली की दिवा लावायचा आणि या दिव्याची वात थोडी मोठी ठेवायची आणि दिव्यात तेल किंवा सॉरी दिव्यात तिळीचं जे तेल टाकाल ते थोडं जास्त टाकायचं, जेणेकरून ते सकाळी सूर्योदयापर्यंत पुरलं पाहिजे. 1.25 महिना जर तिळीच्या तेलाचा दिवा तुम्ही सूर्यास्तानंतर आणि सूर्योदयापर्यंत जर देवघरामध्ये तेवत ठेवला, तुम्हाला सांगते या 1.25 महिन्यामध्ये तुमची आर्थिक तंगी पूर्ण कमी होईल, घरामध्ये बरकत येईल, घरात असणाऱ्या अवलक्ष्मीचा नाश होऊन चहू बाजूने घरामध्ये पैसा येत जाईल. आता दुसरी गोष्ट मी तुम्हाला सांगते, बऱ्याच वेळा काय होतं, कामात अडथळे येतात, सतत पैशांच्या समस्या निर्माण होतात, बरेच प्रॉब्लेम्स असतात. अशा वेळेस तुम्हाला काय करायचं आहे तर शनिवारच्या दिवशी, कुठल्याही शनिवारच्या दिवशी देवघराच्या समोर रेग्युलर जो दिवा आपण लावतो नेहमी तो वेगळा आणि हा दिवा वेगळा. देवघराच्या समोर शनिवारी तुम्हाला एक छान काळ्या तिळांचा दिवा लावायचा आहे. काळे तीळ जे असतात त्या तिळांचा, म्हणजे देवघराच्या समोर एक छोटी मातीची पणती किंवा कुठलाही दिवा लावा, त्या दिव्यामध्ये थोडंसं आपलं साधं तेल घाला आणि त्याच्यामध्ये एक चिमूटभर काळे तीळ घाला. हा दिवा जर तुम्ही 6 शनिवार लावलात आणि तिथे बसून जर तुम्ही शनिदेवांची आराधना केली तर तुमच्या कामातील अडथळे दूर होतील आणि घरामध्ये बरकत येऊन घराची प्रगती होईल, घरातील प्रत्येक व्यक्तीची प्रत्येक पैशांची समस्या जी काही आहे ती दूर होईल. आता मी तुम्हाला दुसरा उपाय सांगते. बघा, बऱ्याच वेळा काय होतं की आपल्या घरामध्ये ना अवलक्ष्मीचाच वास जास्त असतो आणि त्यामुळे सुद्धा बऱ्याच वेळा आपल्याकडे पैसा टिकत नसतो, सतत दारिद्र्य येतं, सतत गरिबी येते. अशा वेळी काय करायचं, कुठल्याही दिवशी देवघराच्या समोर एक शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आणि त्या दिव्यामध्ये हळदीत मिक्स केलेल्या अक्षदा घालायच्या. पिवळी हळद जी लक्ष्मीची भगवान श्री विष्णूंची कारक मानली जाते, ही पिवळी हळद थोडे त्यात तांदूळ म्हणजे अक्षदा घालायच्या, ते व्यवस्थित मिक्स करायचं, उजव्या हाताच्या 3 बोटांमध्ये ते घ्यायचं आणि जो दिवा तुम्ही देवघरामध्ये लावलेला आहे त्या देवघरातील दिव्यामध्ये ह्या अक्षदा अर्पण करायच्या. 7 वेळा थोड्या थोड्या अक्षदा अर्पण करायच्या आणि 7ही वेळा माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आणि हा दिवा अखंड देवघरामध्ये तेवत ठेवायचा. कमीत कमी तुम्ही 21 दिवस अक्षदा टाकलेला, पिवळ्या अक्षदा टाकलेला दिवा देवघराच्या समोर जर तुम्ही प्रज्वलित ठेवलात तर घरामध्ये देवी आणि दैवतांचा वास निर्माण होतो, घरामध्ये लक्ष्मी प्रसन्न राहते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पैशांची जी काही समस्या असेल ती या 21 दिवसांमध्ये दूर होते. मी तुम्हाला तिसरा उपाय सांगतेय. बऱ्याच वेळा अर्जंट महत्त्वाची गरज असते की आत्ता काही झालं तरी पैसा पाहिजे, मुलांची फी भरायची आहे, एखादं असं महत्त्वाचं काम निघतं आणि तेव्हा आपल्याला पैसा पाहिजे. त्यावेळेस काय करायचं आहे, देवघराच्या समोर तुम्हाला एक दिवा लावायचा आहे.
आपलं जे देवघर आहे त्या देवघराच्या समोर तुम्हाला दिवा लावायचा आहे, कुठल्याही दिवशी लावा. आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला 7 काळे मिरे टाकायचे आहेत. मोजून 7 काळे मिरे टाकायचे आहेत. 7ही काळे मिरे तुम्हाला एक एक करून टाकायचं आहे. प्रत्येक वेळी जेव्हा तुम्ही त्या दिव्यामध्ये काळा मिरे टाकाल तेव्हा प्रत्येक वेळी तुम्हाला बघा, प्रत्येक वेळी तुम्हाला हनुमान चाळीसा म्हणायची आहे. एक वेळा हनुमान चाळीशी म्हणायची, काळी मिरी टाकायची, पुन्हा दुसरी काळी मिरी घ्यायची, हनुमान चाळीसा म्हणायची, पुन्हा काळी मिरी त्या दिव्यात घालायची. अशा 7ही काळ्या मिऱ्या तुम्हाला त्या दिव्यामध्ये घालायच्या आहेत आणि 7 वेळा हनुमान चाळीसा म्हणायचे आहे. आणि हा जो दिवा आहे तो तुम्हाला दिवसभर प्रज्वलित ठेवायचा आहे. 7 दिवस सलग 7 दिवस रोज तुम्ही 7-7 काळ्या मिरी घालून जर देवघराच्या समोर दिवा तेवत ठेवलात, तुम्हाला सांगते तुमच्या पैशांच्या सर्व अडचणी दूर होतील आणि जे अर्जंट पैसे तुम्हाला हवे आहेत ते 7 दिवसांच्या आत तुम्हाला प्राप्त होतील. चौथा उपाय तुम्हाला सांगते, लक्ष्मीला प्रसन्न आणि स्थिर करण्यासाठी देवघराच्या समोर छान तुम्हाला तुपाचा किंवा तेलाचा कुठलाही एक दिवा लावायचा आहे. शक्यतो शुक्रवार किंवा शक्यतो मंगळवार किंवा गुरुवारच्या दिवशी हा उपाय सुरू करा. मंगळवार, गुरुवार किंवा शुक्रवारच्या दिवशी देवघराच्या समोर तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला थोडी एक चिमूटभर हळद घालायची आहे, पिवळी हळद. हळद घालत असताना फक्त ती हळद तुम्हाला तुमच्या कपाळाला लावायची आहे. म्हणजे चिमटीत हळद घ्या, उजव्या हाताची ही 3 बोटं आहेत, कपाळाला हळद लावा, लक्ष्मीचं स्मरण करा, एक लक्ष्मीचं चित्र डोळ्यासमोर उभं करा की लक्ष्मी तुमच्या घराकडे येत आहे, लक्ष्मी खेचली जात आहे, घरात पैसा येत आहे, बरकत आहे, असं पॉझिटिव्ह चित्र उभं करायचं आणि ही पिवळी हळद समोर जो दिवा तुम्ही देवघरात लावलेला आहे त्याच्यामध्ये घालायची. जर तुम्ही कमीत कमी 16 दिवस हळदीचा दिवा देवघराच्या समोर प्रज्वलित केलात तर या 16 दिवसांमध्ये लक्ष्मी नक्कीच तुमच्या घराकडे प्रसन्न होईल आणि पैशांची जी काही अडचण असेल ती क्षणात दूर होईल. आता मी तुम्हाला शेवटचा उपाय सांगतेय. घरात निगेटिव्हिटी असेल, घरात खूप भांडणं होत असतील, घरात खूप कलह असतील, सतत आजारपण येत असेल तर तुम्हाला देवघराच्या समोर बघा, आपल्या देवघराच्या समोर संध्याकाळी एक सूर्यास्तानंतर म्हणजे एक 6-7 वाजता जेव्हा सूर्यास्त होतो त्यावेळेस तुम्हाला देवघराच्या समोर एक छान तुपाचा तेलाचा कुठलाही दिवा लावायचा आहे, पण त्या दिव्यामध्ये तुम्हाला 4 लवंगा घालायच्या आहेत. किती? 4. पहिली लवंग उत्तर दिशेला स्पर्श करायची, दुसरी लवंग दक्षिण दिशेला, म्हणजे पूर्व, पश्चिम, दक्षिण आणि उत्तर या चारही दिशांना तुम्हाला 4 लवंगा स्पर्श करायच्या आहेत, टच करायच्या आहेत आणि त्याच्यानंतर या चारही लवंगा तुम्हाला या दिव्यातील तेलात किंवा तुपात तुम्हाला अर्पण करायच्या आहेत.
आणि हा जो दिवा आहे तो तुम्हाला देवघराच्या समोर रात्रभर तेवत ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी उठल्यात, अंघोळ झाली की हा दिवा तिथून उचलायचा, त्यामध्ये असणाऱ्या लवंगा एखाद्या झाडाखाली टाकून द्यायच्या. पुन्हा दुसऱ्या दिवशी सूर्यास्तानंतर सेम असाच दिवा देवघराच्या समोर लावायचा. 4 दिवसांना स्पर्श केलेल्या 4 लवंगा घालायच्या. कमीत कमी हा उपाय 11 दिवस करून बघा. 11 दिवसात घरात असणारी नकारात्मकता घराच्या बाहेर जाईल, घरात पॉझिटिव्हिटी यायला सुरुवात होईल, प्रगती होईल, यश मिळेल, आजार पण जाईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या घरामधील जी काही भांडणं आहेत ती दूर होऊन घरामध्ये एकोपा येईल. खूप साध्या सोप्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. बघा, रोज आपण दिवा लावतोच, पण त्या दिव्यामध्ये जेवढ्या वस्तू सांगितलेल्या आहेत त्यापैकी एक जरी वस्तू टाकली तरी खूप आहे. नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.